राज्यामध्ये जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमध्ये झाली होती. पाहू शकता जवळजवळ दोन वर्ष पूर्ण झाली आहेत सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवून. त्याच्यानंतर पाहू शकता दोन वर्षानंतर न पुन्हा जे रिक्त पदे आहेत त्याचबरोबर पदोन्नतीने रिक्त होणारी पदे आहेत ही कधीपर्यंत भरली जातील या संदर्भात मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर या संदर्भात पाहू शकता नवीन अपडेट आपल्याला प्राप्त झाले की कधीपर्यंत जी पदे आहेत नवीन सरळ सेवा पद भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. तर जिल्हा परिषद परिषदेमध्ये पाहू शकता विविध जिल्हा परिषदांमध्ये सरळ सेवा पदोन्नतीची बाराशे पदे हे रिक्त आहेत आणि रिक्त पदांमुळे जो कामाचा ताण आहे हा वाढत आहे. पाहू शकता मागची जी भरती प्रक्रिया आहे ही दोन वर्षापूर्वी झाली, आता पुढची भरती प्रक्रिया कधी होणार? तर पाहू शकता फक्त परभणी संदर्भात जी माहिती आली, अपडेट आले, वाढत्या लोकसंख्येच्या नवनव्या योजनांचा भारही वाढत असताना जिल्हा परिषदेतील मनुष्यबळ मात्र वाढताना दिसत नाहीये. यामध्ये मंजूर पदांपैकीच तब्बल बाराशे जागा ह्या रिक्त आहेत आणि भरतीतही त्या तुलनेत मनुष्यबळ उपलब्ध होत नसून मागच्या वर्षी दोनशे जागा भरायच्या असताना आरोग्य सेविकांची पाहू शकता अर्ध्यावर पदे रिक्तच राहिली. आणि एवढेच काय तर पाहू शकता वर्ग एक आणि वर्ग दोनच्या बारा जागा ह्या रिक्त आहेत परभणीसाठीच्या. यामध्ये परभणी जिल्ह्यात सामान्य प्रशासन विभागात सरळ सेवेने दोनशे एकोणीस पदे भरली, मात्र पदोन्नतीची दोनशे त्रेसष्ट पदे पैकी पाहू शकता एकशे पंच्याऐंशी पदे भरली आणि एकशे दोन पदे हे रिक्त आहेत. अर्थ विभागात पाहू शकता परभणीसाठीचा जिल्हा परिषद आहे, बाकी जिल्हा परिषदांसाठी सुद्धा आकडेवारी ही वेगवेगळी आणि त्याच पद्धतीची असणार आहे. पाहू शकता यामध्ये सामान्य प्रशासन विभागात पदोन्नतीची जी अर्थ विभागात आहेत एकूण सरळ सेवेची अडतीस पदे, यामध्ये सव्वीस पदे भरली असती तरी बारा पदे हे रिक्त आहेत आणि पदोन्नतीची बावन्न पदे ही भरली. त्यामध्ये पंचायत विभाग जो आहे यामध्ये सरळ सेवेची चारशे ऐंशी पदे ही मंजूर असून चारशे सहा भरली असून चौऱ्याहत्तर रिक्त आहेत, तर पदोन्नतीची पंधरा पदे ही भरली आहेत. त्यानंतर ना आरोग्य विभाग पाहू शकता सरळ सेवेची पाचशे चोपन्न पैकी तीनशे ब्याऐंशी पदे भरली तर एकशे बहात्तर पदे हे रिक्त आहेत आणि पदोन्नतीची एकशे बावीस पैकी अठरा पदे भरली आहेत तर चोवीस रिक्त आहेत. यामध्ये आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेविकांची पदे सर्वाधिक रिक्त आहेत. आता हे फक्त परभणीचं आहे. पाहू शकता याच पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषदेनुसार जी पदोन्नतीची रिक्त पदांची आकडेवारी आहे ती आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि यानंतर न पाहू शकता लवकरच जी जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया आहे ही राबवली जाऊ शकते. तर प्रत्येक जिल्हा परिषदेअंतर्गत किती रिक्त जागा, त्याचबरोबर पदोन्नतीने किती जागा ह्या रिक्त आहेत या संदर्भातली आकडेवारी अशा पद्धतीने प्राप्त होत आहे. तर पाहू शकता त्यानंतर न परभणी जिल्हा परिषदेअंतर्गत कृषी विभाग जो आहे, कृषी विभागात सरळ सेवेची पंधरा पदे भरली असून पदोन्नतीपैकी एकवीसपैकी चौदा पदे ही भरली आहेत. यामध्ये सात पदे रिक्त आहेत. बांधकाम विभागामध्ये पाहू शकता रिक्त पदांची संख्या ही मोठी आहे. सरळ सेवेचे एकशे तीस मंजूर पदांपैकी एकोणनव्वद भरली असून एक्केचाळीस हे रिक्त आहेत. त्याचबरोबर पदोन्नतीची त्रेसष्ट पदे पैकी एकवीस पदे भरली तर बेचाळीस रिक्त आहेत. पशुसंवर्धन विभागामध्ये सरळ सेवेची अठ्ठावन्न पैकी पस्तीस पदे रिक्त असली भरली तरी तेवीस पदे रिक्त आहेत. त्याचबरोबर पदोन्नतीची एकवीस पैकी सतरा भरली आणि बारा रिक्त आहेत. महिला व बालकल्याण विभागात सरळ सेवेची एकतीस पैकी एकोणतीस पदे भरली तर पदोन्नतीची एकतीस पैकी वीस पदे ही भरलेली आहेत. आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे वर्ग चार पदांसाठीचा आहे. वर्ग चार या पदांची भरती प्रक्रिया का राबवली जात नाहीये? सगळ्यात जास्त पदे रिक्त असताना सुद्धा पाहू शकता सध्या शासनाने वर्ग चार ही पदे जी आहे ही भरण्यास मनाई केली आहे. आणि यामध्ये सरळ सेवेचे सहाशे अठरापैकी पाहू शकता तीनशे बावन्न पदे भरली असून ही फक्त परभणीसाठीची आकडेवारी आहे. बाकी जिल्हा परिषदेची आकडेवारी ही वेगवेगळी असणार आहे. दोनशे सहासष्ट पदे रिक्त आहेत आणि यात प्रामुख्याने शिपाई, वाहन चालकांची पदे आहेत. या पदांची भा भरती होत नसल्याने त्या रिक्त जागा केवळ दाखवण्यापुरताच राहिल्या आहेत. तर हा मोठा प्रश्न आहे. वर्ग चार पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी सरकारने जो मंजुरी आहे हे देणं आवश्यक आहे. पाहू शकता दोन हजार तेवीसला सरळ सेवा भरती प्रक्रिया प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषदेअंतर्गत ही राबवण्यात आली होती. दोन वर्षापूर्वीची भरती प्रक्रियेची निवड प्रक्रिया काही दिवसांपूर्वीच पूर्ण झाली. म्हणजे आरोग्य सेवकसाठी जी पदभरती प्रक्रिया होती दोन हजार तेवीसची आत्ता एक ते दोन महिन्यापूर्वी ही पूर्ण झालेली आहे. काही जिल्ह्यांसाठी अजूनसुद्धा जी भरती प्रक्रिया आहे ही पूर्ण होत आहे. त्यामुळे पाहू शकता जवळजवळ शंभर ते एकशे पंचवीस नवे कर्मचारी जिल्हा परिषदेला मिळाले आहेत. हे प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी शंभर ते एकशे वीस दोनशे असे असतील. मात्र त्यानंतर पाहू शकता लाडका भाऊ योजना जी आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेतील कंत्राटीवर काम करण्याची थकवण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे पाहू शकता अनेक विभागावर आलेली आहेत. म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांच्यावरती कामे सोपवली जात आहेत. कारण जी जी पदे आहेत ती पदे रिक्त आहेत आणि त्या पदांचा भार, अतिरिक्त पदांचा भार त्यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे, त्यांच्यावर काम देण्यात आलं आहे. हे फक्त परभणी जिल्ह्यासाठी आहे, प्रत्येक जिल्ह्यासाठीची अशाच पद्धतीची ही अवस्था आहे. पाहू शकता सर्वाधिक रिक्त पदे ही शिक्षण विभागात आहेत. शिक्षण विभागामध्ये पाहू शकता जिल्ह्यात ही फक्त परभणी जिल्ह्यासाठी पाच हजार एकशे तीसमध्ये ही मंजूर असून चार हजार आठशे चार पदे भरली आहेत, तर तीनशे सव्वीस पदे रिक्त आहेत. आणि या विभागात पदोन्नतीची सहाशे पन्नास पदे असून पाचशे एक्कावन्न पदे ही भरलेली आहेत, तर एक्क्याण्णव पदे रिक्त आहेत.
सरळ सेवेच्या नऊशे दहा तर पदोन्नती पदोन्नतीच्या दोनशे एक्क्याण्णव जागा रिक्त आहेत. ह्या फक्त परभणी जिल्ह्यासाठी जिल्ह्यात तीन ते चार या वर्गाच्या सरळ सेवेच्या एकूण सात हजार दोनशे चौसष्ट जागा मंजूर असून सहा हजार तीनशे सत्तावन्न या भरलेल्या आहेत आणि नऊशे दहा जागा रिक्त आहेत. तर आपण हे फक्त परभणी जिल्ह्यासाठी पाहिलं आहे. याच पद्धतीने जर आपण आकडा पाहिला प्रत्येक जिल्हा परिषदेचा तर हा खूप मोठा होतो. त्यामुळे पाहू शकता दोन वर्ष झाल्यानंतर जी पदोन्नती रिक्त झालेली पदे त्याचबरोबर नवीन सरळ सेवा भरती प्रक्रिया आवश्यक आहे. तर जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया मला वाटतं पाहू शकता पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी जानेवारी त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये कदाचित याबद्दलची आकृतीबंध मंजूर होऊन रिक्त पदांची आकडेवारी जाहीर होऊन जाहिरात येण्याची शक्यता आहे. यावर्षी तर त्याच्याबद्दलची शक्यता ही खूपच कमी वाटते, कारण पाहू शकता प्रत्येक जिल्हा परिषदेअंतर्गत सध्या अजून जी अगोदरची भरती प्रक्रिया आहे, talathi bharti प्रक्रियासुद्धा काही जिल्हा परिषदेंची अजून रिक्त पदांची जी निवड प्रक्रिया आहे ही पूर्ण झालेली आहे आणि ती सुरू आहे. त्यामुळे पाहू शकता या सगळ्या ज्या भरती प्रक्रिया आहेत जिल्हा परिषदेच्या यासाठी अजून वेळ लागू शकतो आणि या संदर्भात पुढची अगदी डिटेलमध्ये महत्त्वाची अपडेट जी आहे ही आपल्याला लवकरच प्राप्त होणार आहे. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.